तर फायनली मित्रांनो पोहोचलो आहे 2 तासामध्ये. हा जो काही मागे जो काही रस्ता जात आहे तो जात आहे वरुलक कार्ला लेणी या ठिकाणी. तर जवळपास पुढचा जो काही प्रवास आहे तो देखील बाईकनेच आम्ही करणार आहोत. आणि थोड्याच वेळात जी काही बुद्धकालीन कार्ला लेणी आहे, वरुलक लेणी आहे, ती आपण एक्सप्लोर करायला सुरुवात करणार आहोत. तर चला तर मग आपला पुढचा प्रवास सुरू करूयात.
आपली बौद्ध संस्कृती आहे. हा जो आपला अभिलेख आहे हा आपल्याला.
समजला पाहिजे आणि आपल्याला समजल्यानंतर हा अभ्यास आपण दिला तो गेला पाहिजे. आणि जर हे नाही झालं तर मग काय होतं, याचं जिवंत उदाहरण आपल्या समोरच आहे. म्हणजे आता तुम्ही येतानाच पाहिलं असेल, आपण लेणीवर न जात येतोय आवाज सर्वांना? आपण जर लेणीवर आलो नाही, आपण लेणीचा अभ्यास केला नाही, आपली वर्दळ नसली, तर जे काय होतं याचं जिवंत उदाहरण तुम्हाला.
मानवी कलाकृतीचे सुंदर रूप असलेल्या कातळ कोरीव लेणी पाहणे म्हणजे एक आनंद योग ठरावा. अशीच एक चिनी हातोड्यांच्या आधारे तयार केलेली कलाकृतीच म्हणजेच कार्ला बुद्ध लेणी. या लेणीत गेल्यावर आपण स्वतःला हरवून बसतो. लेण्यांची जी कलाकुसर आहे त्यात आपल्याला आकर्षणाचं जे बिंदू ठरते ती म्हणजे यातील अमलक शिल्प. आता अमलक शिल्प हे प्रत्येक लेणीत का तयार करण्यात आलं हे या ठिकाणी सांगण्यात आले. ज्यावेळेस सम्राट अशोक आपलं संपूर्ण संपत्ती, मुलं धम्मासाठी दान दिले, शेवटच्या उतरत्या वयामध्ये त्यांच्याकडे काहीच संपत्ती शिल्लक राहिलेली नव्हती. अशा वेळी ते एका ठिकाणी बसलेले असताना एक भिक्खू त्यांच्याकडे भिक्षाटनासाठी आले आणि त्यांच्याकडे देण्यासाठी काहीही नव्हते. एक शेवटचा आवळा शिल्लक राहिलेला होता आणि तो आवळा देखील त्यांनी त्या भिक्खूंना भिक्षामध्ये दान दिला आणि त्याचंच प्रतीक म्हणून आपल्याला हे प्रत्येक लेणीमध्ये हे आवळा शिल्प बघायला भेटतं. त्यांच्यानंतर त्यांचे जे मांडलिक राजे होते त्या मांडलिक राजांनी सम्राट अशोकांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हे आवळा शिल्प प्रत्येक लेणीत नंतरच्या काळात कोरण्यात आले. आता कार्ला लेणी ही अतिशय सुंदर लेणी असून हिची जी छत्रावली आपण बघत आहात, ही छत्रावली असलेली एकमेव बुद्ध लेणी आपल्याला भारतात बघायला मिळते. ह्या छत्रावली ही लाकडाची असून त्याच्यावरती जी कमान आहे जी हत्तीच्या पाठीसारखी असते, म्हणजे त्याला गजपुष्टाकार देखील आपण म्हणतो. त्याच्यातील जे लाकडी पिळही आहे त्या अजूनही जशाच्या तशा आहेत. ही विशेष बाब आहे. म्हणजे त्या काळातील स्थापत्यकला किती सुंदर प्रकारची होती, किती आपण विचारही करू शकत नाही त्यांनी ही फिटिंग कशी केली असेल. या आत्ताची जर आपण इंजिनियर बघितली आणि त्या काळातील इंजिनिअरिंग जर बघितली तर नक्कीच हा खूप मोठा अभ्यासाचा विषय आहे. आणि ह्या लेणीवर आपण PhD देखील करू शकतो, इतका अभ्यास या लेणीमध्ये दडलेला आहे. या लेणीच्या आतमध्ये आपल्याला 37 पिलर दिसतात. 30, 15 एका बाजूला आणि 15 दुसऱ्या बाजूला आणि पाठीमागे 7 पिलर आपल्याला भेटतात. आणि प्रत्येक पिलरवर काही ना काही शिलालेख आपल्याला तिथे आढळतो. म्हणजे एकूण 35 शिलालेख आपल्याला ह्या ठिकाणी बघायला भेटतात. तर हे पिलरवर जेही शिलालेख लिहिलेले आहे ते अशोककालीन धम्मलिपीमध्ये लिहिलेले आहेत. आणि हे प्रत्येक पिलरवर शिलालेख का लिहिले असावेत हा पण आपल्याला प्रश्न पडतो. एखाद्या व्यक्तीला एखाद्या लेणीमध्ये जर काही दान द्यायचं असेल तर त्याची कुवत जेवढी असेल तेवढ्याच प्रकारे तो दान द्यायचा. म्हणजे एका पिलरचा खर्च देऊ शकेल एवढं त्याची जर पात्रता असेल तर तो फक्त एका पिलर इतकं दान देत असेल. आणि असे अनेक पिलर अनेक दानदात्यांनी दिले आहे. आणि धेनुकाकटा येथील अनेक दानदाते आपल्याला येथील शिलालेखामध्ये बघायला भेटतात यांची नावे. काही अभ्यासकांच्या मते धेनुकाकट हे आत्ताचे डहाणू देखील असू शकते असाही.
काना मात्र वरती नाही, समजलं? गोलवनीय हा न टाळाचा आहे, तो वेलांटी आहे, हा य आहे, हा ल आहे. गोलवाणीय, वाणीय वाणीय, गोलवाणीय, गोलवाणीयस इथं स आहे बघा. पुढचा उ त स, उ त स, उ त स, इकडे इकडे उ त स, हा ई बघा इथं, ई स, ई स ल क स, ई स ल क स, ख बो दान. लिहिलं का? काय लिहिलं? ई स ल क स, ई स ल क स, ख बो दान. म्हणजे धेनुकाष्टा येथील हा जो गोलवनीय आहे याचा पुत्र इस ल क स, इसलक, इसलक याने या स्तंभाचं दान दिलं, असा याचा अर्थ होतो. आता इकडे बघा, दुसरे शिलालेख.
है। मन में तुम्हारे बसता वो गुणवान है. सम्यक शिक्षा से करता जो शीलवान है. अहिंसा की ताकत से जो बलवान है. अहिंसा की ताकत से जो बलवान है वो बुद्ध है, वो बुद्ध है, वो बुद्ध है. बुद्ध ही बुद्ध है, बुद्ध ही बुद्ध है.